हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आपला देवावर विश्वास किती असतो? आपण देवावर शंका घेतो आहोत का? डाऊट्स घेतो आहोत का? देवावर शं संशय घेणं कितपत योग्य आहे? आपल्याला देवावर संशय अजिबात घ्यायचा नाही आहे. आपल्याला देवावरती पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे. बघा फ्रेंड्स, आपण कोणती गोष्ट आपल्याला हवी असते, आपण जेवढं पटकन इतर लोकांना नाही सांगू शकत ते आपण पटकन देवाला सांगू शकतो. जे काही मनात असेल आपल्या पर्सनलमधल्या पर्सनल एकदम खाजगी गोष्टी आपण देवाशी शेअर करू शकतो. मग तो देव, तो ब्रह्मांड आपल्या किती जवळचा आहे, खूप जवळचा असतो आपला देव. ब्रह्मांडाशी फक्त बोलता आलं पाहिजे. आपल्याला काय बोलायचं आहे हे व्यवस्थितरित्या मांडता आलं पाहिजे. देवाशी बोलताना मनामध्ये संशय अजिबात ठेवू नका, कोणत्याही प्रकारचा. काय हवंय तुम्हाला ते डायरेक्ट बोला. देवाशी तर आपल्याला मनात बोलायचं आहे, मनापासून बोलायचं आहे. निदान एवढं मोठ्याने तरी बोला की तुमचा आवाज फक्त तुम्हाला ऐकू येईल. जर तुम्हाला ऐकू येईल तर तो त्या देवाला सुद्धा नक्की ऐकू येईल, कारण देव आपल्या मनात आहे. अंतरात्माच म्हणजे देव. देव आपल्याच मनात आहे फ्रेंड्स. देवाशी कोणतीही गोष्ट कधीही शेअर करताना एवढं मोठ्याने नक्की बोला, जो आवाज तुम्हाला स्वतःला ऐकायला ऐकायला येईल, एवढं मोठ्याने तरी नक्की बोला. त्या देवावर विश्वास ठेवा, प्रचंड विश्वास ठेवा. डाऊट्स नका घेऊ की कसं करेल, कसं होईल, तो कसा देईल, हे असं कशी इच्छा माझी पूर्ण होईल, असे डाऊट्स देवाबद्दल नका ठेवू. फ्रेंड्स, छोटीशी एक गोष्ट आहे, छोटीशी गोष्ट बघूयात आपण. एक लहान मुलगी असते, एक लहान मुलगी असते आणि एक वयस्कर, वयस्कर म्हणजे त्या तिच्यापेक्षा खूप वयाने मोठा एक माणूस असतो, दुकानदार असतो एक, आणि एक छोटी मुलगी असते. ती छोटी मुलगी दुकानामध्ये येते. ती छोटी मुलगी दुकानामध्ये येते आणि तो व्यक्ती दुकानदार त्या मुलीचा ओळखीचा असतो, ओळखीचा असतो असं समजूयात. ती मुलगी त्या दुकानामध्ये येते. तो माणूस त्या मुलीला बोलतो, बाळा तुला काय हवंय? तुला चॉकलेट हवंय का? तुला चॉकलेट हवंय तेवढं घे. तर ती बोलते, हो मला चॉकलेट हवंय. तर तो माणूस बोलतो, बाळा तुला जेवढं चॉकलेट हवंय ना तेवढं तू तुझ्या हाताने घे. तर ती मुलगी काय बोलते, नाही काका तुम्ही द्या ना चॉकलेट तुमच्या हाताने, तुम्ही हा तुमच्या हाताने जेवढे चॉकलेट चॉकलेट द्याल तेवढं मी घेईन. ती व्यक्ती पुन्हा बोलते, बाळा तुला जेवढे हवेत तेवढे चॉकलेट घे. ती पुन्हा बोलते, नाही काका तुम्हीच द्या, तुम्हीच तुमच्या हाताने द्या मला चॉकलेट. ते काका बोलतात, ठीक आहे मी देतो. त्या काकाने चॉकलेट दिलं, खूप भरून भरून चॉकलेट दिलं त्यांच्या हाताने त्या छोट्या मुलीला. ती मुलगी खुश झाली. त्या माणसाने, त्या काकाने तिला विचारलं की तुला मी जर सांगितलं होतं तू घे स्वतः, तर तू का नाही घेतलंस? तर त्या मुलीने जे उत्तर दिलं ते खूप महत्त्वाचं आहे. त्या छोट्या मुलीने असं उत्तर दिलं फ्रेंड्स की काका मा मी एवढी लहान आहे, माझे हात एवढूशे आहेत, छोटेसे आहेत, त्याच्यामधून छो थोडेसेच चॉकलेट आली असती. तुमचा हात मोठा आहे, तुम्ही मोठे आहात, तुमच्या हातामधून भरभरून चॉकलेट मला आलीत. सांगायचं तात्पर्य काय यातून फ्रेंड्स, समजलं तुम्हाला ही गोष्ट? समजली का ही गोष्ट? तसंच आहे आपलं आणि देवाच्या बाबतीतलं सुद्धा तसंच आहे. आपण आपण जे मागतो ना, आपण थोडंसंच मागतो, पण जर जर ते देवाने दिलंय, जर ते आपल्याला देवाने स्वतः दिले तर तो भरभरून देणार आहे, आपल्याला भरभरून देणार आहे. आपण घ्यायला कमी पडू.
त्यामुळे देवावर, त्या ब्रह्मांडावर संशय कधीच घेऊ नका. विश्वास ठेवा. एक वेळ तुमचा स्वतःवर विश्वास नसेल, दुनियावर विश्वास नसेल, पण त्या ब्रह्मांडावर, त्या देवावर नक्की विश्वास ठेवा. तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. फ्रेंड्स, छोटी छोटी गोष्ट असते ना आपल्या मनामध्ये, छोटी छोटी गोष्ट, ती देवासमोर उभं राहून बोला, शेअर करा. इवन तुम्ही शांत बसले असाल एका जाग्यावर, मनात मनात बोला, मनापासून बोला की देवा मला ही गोष्ट हवी आहे, मला या गोष्टीची खूप गरज आहे. मनापासून बोला, ब्रह्मांडाला बोला, त्या फरक बघा. मनापासून बोलायचं, एकदम मनापासून बोलायचं आहे आपल्याला. जर एखाद्या गोष्टीची जर तुम्हाला खूप गरज आहे तर ती गोष्ट देवाजवळ मनापासून मागा. आणि फ्रेंड्स, देवाकडे मागणं खूप गरजेचं आहे. देव देतोच आपल्याला, न बोलता आपल्याला सर्व देतो. पण तो ब्र देव आहे, ब्रह्मांड आहे, मागायचं आपल्याला बिनधास्त. त्याला राग नाही येत, त्या देवाला, ब्रह्मांडाला राग नाही येत. तुम्ही मागून बघा, जे हवंय ते बिनधास्तपणे बोला, शेअर करा. तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी, तुमच्या अडचणी सगळ्या देवाकडे शेअर करा. बोलायचं आहे आपल्याला, मनामध्ये काही ठेवायचं नाही आहे. मेन देवावर डाऊट्स घ्यायचे नाही आहेत. तो भरभरून देणार आहे, तो द्यायलाच बसलेला आहे. तो फक्त योग्य वेळेची वाट बघत असतो. त्याला माहीत असतं ह्या व्यक्तीला हे कधी द्यायचं आहे, कारण ही व्यक्ती त्याच वेळेमध्ये ही गोष्ट सांभाळू शकेल, तेव्हाच ती गोष्ट आपल्याला मिळणार आहे. त्या देवाला, त्या ब्रह्मांडाला योग्य वेळ माहिती आहे, आपल्याला योग्य वेळ माहीत नाही.
सगळ्या सगळं कार्य तो करतो, त्याच्या हातात आहे. त्याला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, सगळ्या गोष्टीची वेळ माहीत आहेत. आपल्याला काहीही माहीत नाही. आपण फक्त विश्वास ठेवायचा आहे त्या देवावर, त्या ब्रह्मांडावर. मनापासून बोलायचं आहे त्याच्याशी. आणि फ्रेंड्स, कधी कधी ना तुम्ही स्वतः एका जागेवर शांत बसा, अशा ठिकाणी बसा जिथे तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. अशा ठिकाणी तुम्ही ना थोडा वेळ शांत बसा, स्वतःशी बोला, स्वतःच्या मनाशी बोला. डोळे बंद करायचेत आणि शांत अवस्थेत राहायचे, शांत राहायचे. मांडी घाला, डोळे बंद करा आणि शांत राहा. बाकी कोणताच विचार मनात आणू नका. शांत राहा थोडा वेळ. तुम्हाला मानसिक आराम पण मिळेल. आणि फ्रेंड्स, स्वतःला कधी कमी नका लेखू, स्वतःला कधीच कमी नका लेखू. आपल्याला स्वतःची किंमत, तुलना दुसऱ्या कोणाशी करायची नाही आहे. हा आजचा विषय आपण एक जनरल म्हणून घेतलेला आहे. वाटलं तुमच्याकडे शेअर करावं, तुम्हाला सांगावं. त्यामुळे फ्रेंड्स, आपण स्वतःची तुलना आपण दुसऱ्या कोणाशी करू नये, नाही करायची आहे. आपण समोरच्यापेक्षा खूप छान आहोत. आपल्याला माहिती आहे का त्याचं दुःख काय आहे? आपल्याला फक्त जे वरवर आहे ना तेच दिसतं. त्याची परिस्थिती, त्याची आतली परिस्थिती, त्याचं आतलं दुःख आपल्याला नसतं माहिती. त्यामुळे आपली स्वतःची तुलना कधीच दुसऱ्यांशी करू नका, कारण आपल्याला त्याची परिस्थितीची जाणीव नाही आहे. असं कधीच म्हणू नका मला त्याच्यासारखं आयुष्य हवं होतं. तुम्हाला माहिती आहे का नक्की त्याच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलंच आहे?
हे तुम्हाला कन्फर्म माहिती आहे का? बघा फ्रेंड्स, समोरच्या व्यक्तीला, बाहेरच्या व्यक्तीला समोरच्या व्यक्तीबद्दल मधलं जे दिसतं ना तेच माहीत असतं, आतल्या गोष्टी माहीत नसतात. आतलं दुःख, त्याच्या त्याची परिस्थिती काय आहे, तो कोणत्या परिस्थितीतून जातोय, या गोष्टींची आपल्याला जाणीव नसते. तुम्हाला वरवर सगळं छान दिसत असेल, बोलतो ना दुरून डोंगर साजरे, असं असतं ते. तुम्हाला वरवर त्याची परिस्थिती चांगली दिस दिसत असेल, श्रीमंत दिसत असेल, पैशाने पैसे खूप पैसेवाला पैसेवाली दिसत असेल, पण खरी परिस्थिती, त्याचे दुःख आतले तुम्हाला माहीत आहेत का? नाही माहीत. आपण बोलतो ना कधी कधी, अरे आपल्याला त्या अंबानीसारखं व्हायला हवं होतं. अंबानीकडे खूप पैसा आहे, पण फ्रेंड्स, देव जेवढा पैसा तेवढंच जास्त दुःख. पैसा असाच नाही आलेला. आज तो माणूस रात्र रात्र झोपत नसेल. पैसा कसा वाढवायचा, पैसा कसा टिकवायचा हे त्यांच्या डोक्यामध्ये टेन्शन असतील. ते अंबानी खूप श्रीमंत आहेत, सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला सगळी त्याची लाईफ दिसते समोर समोर, आतल्या गोष्टी माहिती आहेत का आपल्याला? नाही माहीत. त्याच्या घरातल्या पर्सनल गोष्टी माहीत आहेत का आपल्याला? नाही माहीत. कधी पण आपली दुसऱ्या कोणाशी तुलना करताना या गोष्टी मनात ठेवा की आपल्याला त्याच्याबद्दल काहीही माहीत नाही आहे. आपण चुकून तुम्ही बोलाल की मला त्याच्यासारखं आयुष्य हवं आहे, तोच जास्त आतल्या दुःख भोगत असेल तर तुम्ही काय करणार? झालं ना मग तुमचं सुद्धा दुःखी आयुष्य, त्याच्यासारखं जर आयुष्य मागितलं तर. नका तुलना करू. आपल्याला जे मिळालंय ते चांगलं आहे, बेस्ट आहे, आपण छान आहोत. मनामध्ये एक कायम शब्द आपल्या स्वतःसाठी नक्की कायम लक्षात ठेवायचं, I love yours, I love myself, I love myself. माझं स्वतःवर खूप प्रेम आहे, स्वतःवर खूप विश्वास आहे.
Believe in yourself. विश्वास स्वतःवर ठेवा, दुसरं कोणाशीही तुलना करू नका. जर तक्रारच करायची आहे तर त्या देवाकडे करा. हक्काने बोलायचं आहे आपल्याला ते देवाला, त्या ब्रह्मांडाला. आपले सगळे प्रॉब्लेम्स आहेत ते त्याच्याकडे शेअर करायचे आहेत, त्याला सांगा, देणारा तोच आहे. बाहेरची लोकं आपल्याला आणून देणार नाही आहेत. देवावर विश्वास ठेवा. सांगायचं तात्पर्य हेच की देवावर विश्वास ठेवा, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा. तुम्हाला जे हवं आहे ते मागा, बोला, शांत नका राहू. जे हवं आहे ते मागा, बोला, मनात नका ठेवू, विश्वास ठेवा फक्त. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा. तुमचं एक लाईक मला प्रोत्साहन देतं. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.